डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
या मोर्चामध्ये विविध सामाजिक कार्यकर्ते, विविध समाजाचे नेते व विविध ग्रुपचे अध्यक्ष सामील झालेले आहेत. तरी कृपया मी सर्वांना विनंती करतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर या ठिकाणी आताच आपले आदर्श
कल्याण सभापती, त्याचबरोबर आमचे साळुंके मामा, त्यांनी या ठिकाणी वर यायचे.
आणि मग नंतर आपण देशाला आर्थिक महासत्ता करून जगामध्ये तिसऱ्या
अमित शहा मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
आज या ठिकाणी उमरगा आणि लोहारा तालुक्याच्या वतीनं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल अपशब्द वापरून बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान केल्या प्रकरणात या ठिकाणी आम्ही त्याचा जाहीर निषेध करण्यासाठी या ठिकाणी विराट असा मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या मोर्चामध्ये वंचित बहुजन आघाडी, विविध सामाजिक संघटना व संविधानप्रेमी जनता सहभागी झालेली आहे. आज या ठिकाणी मी केंद्र सरकार आणि अमित शहाला या ठिकाणी इशारा देऊ शकतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळे आपण या देशाचे गृहमंत्री पदापर्यंत पोहोचला आहात, याचा आपण भान ठेवा आणि बाबासाहेब आंबेडकरांबद्दल केलेलं वक्तव्य हे आपण निषेधार्थ आहे, तेव्हा आपण या भारत देशातील सर्व जनतेची माफी मागावी आणि बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करावं आणि आपल्या या गृहमंत्रीपदाचा तात्काळ राजीनामा द्यावा. आपण कुण्या देवदेवतेमुळे या ठिकाणी या पदापर्यंत पोहोचले नाहीत याचे आपण भान ठेवावं. आणि म्हणून आपण या पुढच्या काळात आज आम्ही निषेध मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. याही पलीकडं आम्ही जाऊन या ठिकाणी आमच्या मोर्चातील सर्व महिला यांनी अशा प्रकारचा निषेध व्यक्त केला आहे की ह्या शहाला चप्पल मारून तीव्र अशा शब्दात जोडे आणि चप्पल मारून निषेध व्यक्त केलेला आहे. आणि त्यांनी याचं भान ठेवून या पदाचा राजीनामा देऊन बाबासाहेब आंबेडकरांची माफी मागावी, अन्यथा पुढील काळात आम्ही या महाराष्ट्रामध्ये या कुठल्याही मंत्र्याला आम्ही फिरू देणार नाही आणि या महाराष्ट्रातील या बीजेपीच्या मंत्र्यांना देखील या उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये आम्ही पाय ठेवू देणार नाही, अशा पद्धतीचं या ठिकाणी मी सांगतो आणि थांबतो.
निषेध मोर्चा काय भूमिका होती?
वंचित बहुजन आघाडी उमरगा व समविचारी संघटनेच्या वतीने आज उमरगा येथे जाहीर निषेध मोर्चा काढण्यात आलेला आहे. परभणी येथील घटना जी आहे, संविधान शिल्पाची विटंबना केली, खरं तर ते संविधान शिल्पाची विटंबना झाली त्यावेळेस लोकसभेला ज्या लोकांनी दिल्लीच्या बेटापासून संविधानाच्या नावावर मतं मागितली होती, तिथं खरं तर महाविकास आघाडीचा खासदार बंडू जाधव होता, त्यांनी निषेध व्यक्त करायला पाहिजे होता. ठीक आहे, त्यांना तिथे जरी उपस्थित नसला तरी त्यांनी साध्या फेसबुकवर सुद्धा निषेध व्यक्त केला नाही. परंतु एक वडर समाजाचा युवक लातूर जिल्ह्यातला मुदगडमधला जो की कायदे शिक्षण घेणार आहे, त्या युवकाने पहिला निषेध नोंदवला, आज तो शहीद झालेला आहे. खरं तर त्याला मानाचा मुजरा आहे. आणि ज्या बंडू जाधवने संविधानाच्या नावावर मतं मागितली, त्यांनी साधा निषेध व्यक्त केला आहे, त्या अशा लोकप्रतिनिधीचा जाहीर निषेध करतो. ज्या ठिकाणी मी आज आहे मोर्चाच्या ठिकाणी, की पुन्हा एकदा अमित शहा बाबासाहेबांबद्दल बोलले, त्या तालुक्याचा आमदार इथं आता सध्या इथं निषेध मोर्चा चालू आहे, ते सुद्धा महाविकास आघाडीतून निवडून आलेले आहे आणि राखीव जागेतून निवडून आले, परंतु त्यांनी सुद्धा साधा निषेध व्यक्त केलेला नाही. सनत सत्यनारायण म्हणून त्यांच्या काही कार्यकर्त्यांना आता त्या मोर्चाला पाठिंबा दिला होता, तो अपेक्षित होता. खरं तर आमदार हा राखीव ठिकाणून निवडून आलेला आहे, त्यांना सर बाबासाहेबांची जाण नसेल, संविधानाची जाण नसेल तर असा आमदार निवडून देणं म्हणजेच या मतदारसंघाचा जे SC मतदारसंघातून निवडून आहेत अशा प्रतशून्य आमदाराला निवडून दिलं हे तिथल्या जनतेला कळायला आहे. म्हणून या आमदारा सुद्धा जाहीर निषेध करतो. याच्या अगोदरचे सुद्धा आमदार जे चौगुले होते त्यांनी सुद्धा राखीव जागेतून 3 टर्म भोगलेले आहेत, परंतु बाबासाहेबाबद्दल आणि संविधानाबद्दल ज्या लोकांनी बोललं त्यांच्याबद्दल आता जाहीर निषेध व्यक्त करू शकत नाही. अशा कर्तव्यशून्य आमदार सुद्धा मी जाहीर निषेध व्यक्त करतो. येथील सर्व जनतेला येणाऱ्या काळामध्ये सांगतो, तुम्हाला रस्त्यावर निषेध व्यक्त करण्यापेक्षा येणाऱ्या काळातले जे जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका अशा निवडणुकीमध्ये तुम्ही त्यांच्या विरोधात निषेध व्यक्त करा आणि चांगल्या लोकांना निवडून द्या, एवढी अपेक्षा बाळगतो. जय भीम, जय भारत.